संत तुकारामनी काय केलं आणि काय नाही, तर मला असं वाटत नाही की संत तुकारामने कायदा सोडून काही करतील, कारण ते सुद्धा कायद्याला चौकोरीतच काम करणारे आहेत. आपली काहीतरी माहिती मला वाटतं चुकीची असावी, परंतु कायद्याच्या सोडून असं कुणालाही कार्यक्षेत्राच्या बाहेरचं सभासद करून घेता येत नाही. त्यामुळं आपण सुद्धा तपासून पाहावं, तसं होणं शक्य वाटत नाही.
काही शेतकरी ऊस तुम्हाला द्यायला तयार असतात, ते कारखान्याबद्दल काही आवाज उठवतात, तुम्ही त्यांच्यावर आकसानी कारवाई करता की यांचा ऊसच तोडायचा नाही. उदाहरणार्थ शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माऊली डोमे, साखर आयुक्तांनी ऑर्डर काढूनही तुम्ही ऊस तोडत नाही.
असं आहे, कुठल्याही एका व्यक्तिगत माणसावर आम्ही कधीही आकस ठेवत नाही. मला एक सांगा, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने ज्याची नोंद घेतलेली आहे त्याच्या नोंदीप्रमाणे आम्ही ऊस तोडतो आणि तोडलेला आहे. पण जर नोंदच नसेल आणि जर कोणी साखर आयुक्ताकडे जात असेल, मग आमचा ऊस तोडा म्हणत असेल, तर ते शक्य नाही. ज्याची ऊसाची नोंद आहे त्याची आम्ही तोडलेले आहे.
म्हणजे डोमे सभासदांची दिशाभूल करतात?
नाही, मी असं आहे व्यक्तिगत कोणावर बोलणार नाही.
नाही, शेवटी वास्तव लोकांपुढे गेलं पाहिजे. जर त्यांच्या ऊसाची नोंद आपल्याकडे नसेल तर त्यांनी लोकांची दिशाभूल करू नये किंवा संघटनेचं, शेतकरी संघटनेचा मी अध्यक्ष आहे असं म्हणण्याचा अधिकार पण राहत नाही.
बरोबर आहे.
संस्थेला बदनाम करायचं काय कारण आहे?
अतिशय बरोबर आहे. तुम्ही तेच विचारा, तुमच्या ऊसाची नोंद आहे का? आणि तुम्ही काय होतं, माणूस आहे ना आपल्या सवंग लोकप्रियतेसाठी हे सगळं बोलत असतो, करत असतो. तर ऊसाची नोंदच नाही आणि जर त्या माणसाने जर सांगितलं की माझा ऊस घ्या, तर ते शक्य होत नाही. ऊसाची नोंद असती तर आम्ही तोडलं असतं.
तुमच्या कारखान्याचे माजी अध्यक्ष देवदत्त निकम यांचे समर्थक सांगतायत की बाबा मी अध्यक्ष असताना हे सगळे प्रश्न मार्गी लावण्याचा माझा प्रयत्न होता, परंतु कुठंतरी वळसे पाटील करू पाहू असं म्हणतायत. ते सांगतायत आता विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वसंध्येला ते सांगतायत ते खरं की लोकांची दिशाभूल करतायत?
असं आहे, जो माणूस एखाद्या संस्थेचा अध्यक्ष राहिलेला आहे तो माणूस अशा पद्धतीने जर बोलत असेल तर किती ज्ञानी आहे हे मला माहीत नाही. परंतु असं आहे, ज्या माणसाच्या अध्यक्षपदाच्या काळामध्ये जर या लोकांना अनामत रकमा घेतल्या गेल्या, जर त्याला हे माहिती होतं की आपण ही अनामत रक्कम घेतो आहोत, यांना आपण आता कार्यक्षेत्र नसल्यामुळे सभासद करून घेऊ शकत नाही, आणि जर त्याला हे माहिती असतं की आपण आता सभासद करून घेतोय, तर मग त्यांनी अनामत रक्कम न घेता सभासदाची रक्कम घ्यायला पाहिजे होती. स्वतः चेअरमन असताना हे करायचं नाही.
आणि नंतर लोकांची दिशाभूल करायची, हे मला वाटतं सवंग लोकप्रियतेसाठी किंवा स्वतःला स्वतः आपण काहीतरी वेगळे आहोत हे दाखवण्यासाठी चाललेला केविलवाना प्रयत्न दिसतोय.
आंबेगाव तालुक्यातील शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर बांगर यांनी इथं आंदोलन केलं, लोकांना जे काय वेगवेगळं सांगितलं, त्यांचं म्हणणे 3500 रुपये बाजारभाव दिला पाहिजे, स्वतःच कारखान्याला टिपरू येत नाही, स्वतः सभासद पण नाही, शेवटी वास्तव चर्चा झाली पाहिजे.
<laughs> असं आहे, खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. असं आहे, कोणी कर्ज काढून सण साजरा करत नाही आणि आम्ही तरी कधी कर्ज काढून सण करत नाही. बॅलन्स शीट हे सगळ्यांच्या समोर असतं. आता आम्हाला जो झालेला 27-28 कोटी रुपयाचा जो नफा आहे, 11 लाख टन आम्ही क्रशिंग केलं, त्याला डिवाइड करून जे काही आम्हाला असं आहे, आज जर भीमाशंकर कारखान्याचा जर विषय पाहिला तुम्ही तर FRP जी भीमाशंकर कारखान्याची आहे ती 2790 रुपये. किती?
2790,
2790 रुपये. आणि आम्ही भाव किती देतोय?
3200 रुपये.
3200 रुपये भाव देतोय. म्हणजे किती रुपये जास्त देतोय? 410 रुपये जास्त देतोय. याच्यातला 160 रुपये हा आम्ही 2790च्या बरोबरच 160 असा 2950चा पहिला हप्ता अदा केलेला आहे.
वरचे पैसे कुठून आणणार?
हा, ते वजा जाता, तेच सांगितलं, ते वजा जाता बॅलन्स शीटला आमच्याकडं ह्या सगळ्या जे माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्हाला आर्थिक शिस्त घालून दिलेली आहे, काटकसरपणा घालून दिलेला आहे. जास्तीत जास्त काटकसर करून जो पैसा गोळा झालेला आहे आणि बाय प्रॉडक्टमधून कोजनरेशनच्या याच्यातून जे पैसा गोळा झालेला आहे, बायगॅस विक्रीतून झालेला आहे, मॉलेसेस विक्रीतून गोळा झालेला आहे, याच्या सगळ्यातून जो 27-28 कोटी रुपयाचा हे सगळे खर्च वजा जातो, जो शिल्लक राहिला तो आजपर्यंत आम्ही शेतकऱ्यांना वाटलेला आहे आणि तोच यावेळेस आम्ही शेतकऱ्यांना वाटतोय. त्यामुळे ते पैसा आम्ही काही कुठून आणलेला नाही, कुठून आभाळातून पडलेला नाही, हा शेतकऱ्याचाच पैसा आहे आणि हा आम्ही शेतकऱ्याला देतो आहोत.
बाजारभावाची स्पर्धा विघ्नहर कारखान्याने सुरू केली, चार आकडी बाजारभाव त्यांनी सुरू केला, ते आपल्यापेक्षा जास्त बाजारभाव बहुधा काही वर्ष देत होते, आता तुम्ही त्यांना क्रॉस केलं, हे कसं शक्य होतं?
सांगितलं ना मी तुम्हाला, असं आहे, घरातला कर्ता पुरुष जर एखाद्या घरामध्ये शिस्तबद्ध असेल, कर्ता पुरुष मी सांगितला बघा, एखादी फॅमिली चालवत असताना ज्याच्या घरामध्ये कर्ता पुरुष एकदम स्ट्रॉंग आहे, त्याच्याकडे ज्याच्याकडे आर्थिक शिस्त आहे, त्या घरामध्ये ते घर एकसंघ राहतं आणि त्या घराची उन्नती होती. तसंच आमच्या घरातला किंवा कारखान्याचा कर्ता पुरुष माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आहेत. खूप साहेबांचं बारीक लक्ष असतं, शिस्तप्रिय काम असतं. आमचे MD असतील, आमचे बाकीचे सगळे अधिकारी असतील, हे त्या साहेबांनी दिलेल्या मार्गदर्शनाप्रमाणे काम करतात आतापर्यंत. आणि त्याचाच हा सगळा परिपाक आहे की प्रॉफिटमध्ये कारखाना राहतो. बरेचसे कारखाने प्रॉफिटमध्ये राहत नाही आणि बऱ्याच ठिकाणी कुंपण शेत खातं. इथं काही कुंपण शेत खात नाही, पारदर्शकपणाने कारभार असतो, त्यामुळे हे आम्हाला शक्य आहे.
साहेब, तुमचा कारभार पारदर्शक असेल आहे, सगळ्यांच्या समोर दिसतं. तुमचा दररोज ज्यावेळेस कारखाना सुरू असतो आपण डेली रिपोर्ट देतो संचालकांना. देवदत्त निकम यांना डेली रिपोर्ट देण्याचं आपण बंद केलेलं आहे. असं दुजाभाव का?
असं काहीही होत नाही. ज्या प्रत्येक संचालकाला आमच्याकडून डेली रिपोर्ट जातो, हे फक्त सांगण्यापुरतं आहे. असं आम्ही कुणालाही सांगत नाही याला देऊ नका आणि त्याला देऊ नका, कारण की देवदत्त निकम हा काही कारखान्याचा दुश्मन नाही. हे हा भीमाशंकर कारखान्याचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत आणि आजही आम्ही एवढं बायस माइंडनी विचार करत नाही, कारण आम्हाला ज्या नेत्याची शिकवण आहे त्या नेत्याने आम्हाला कधीही ठेंगणा विचार करायला शिकवलेलं नाही. त्यामुळं हे फक्त सवंग लोकप्रियतेसाठी लोकांना दाखवण्यासाठी करत असलेला हा केविलपणा आहे.
मागे तुमच्या फार्म हाऊसवर जी काही दुर्दैवी घटना घडली, आता अशा घटना काही सांगून होत नाहीत. त्यावेळेस देवदत्त निकम यांनी त्याचा इश्यू केला, तिथं व्यवस्थित कंपाऊंड घातलं नाही. जर देवदत्त निकम यांचं बारीक लक्ष असतं तर त्यांनी तिथं लक्ष का दिलं नाही, किंवा संचालक असताना त्या संस्थेची बदनामी करणं कितपत योग्य?
आता हेच मोठं दुर्दैव आहे. माणूस एखाद्या संस्थेने आपल्याला मोठं केलं, माननीय नामदार नेहमी सांगतात. तर तुम्हाला एक उदाहरण सांगतो. शिवाजीराव आढळराव पाटील हे ह्या कारखान्याचे याच्या अगोदरचे साहेबांच्या नंतर चेअरमन म्हणून काम केलेले. शिवाजीराव आढळराव हे नंतरच्या काळामध्ये पक्ष सोडून गेले. पक्ष सोडून गेल्यानंतर ते 3 वेळा खासदार झाले. परंतु शिवाजीराव आढळरावनी कधीही भीमाशंकर कारखान्याच्या बद्दल किंवा भीमाशंकर कारखान्याच्या कारभाराबद्दल एक कवडीचाही शब्द विरोधी उच्चारला नाही.
आढळरावांवर तुम्ही केस केली नाही काय म्हणताय?
बरोबर आहे. शिवाजीराव आढळराववर जी केस झाली ती केस कुठल्या स्वरूपाची होती? ती बदनामी केली या नावाची जी केस होती, परंतु ही आम्ही केस टाकली.
बदनामी केली म्हणून,
आलं लक्षामध्ये? त्याचा विषय जो होता तो त्या काळामध्ये एका विशिष्ट सब्जेक्ट पुरता होता. परंतु ज्या गोष्टी कारखान्याच्या बाबत वारंवार घडतात, कधीही ते AGM ला सुद्धा आले नाहीत. कधी AGM मध्ये डे टू डे कामामध्ये सुद्धा त्यांनी कधीही, त्यांना सगळ्या बारकावे माहिती होते, इंटरफेरन्स केलं नाही. कारण की त्यांना या छोट्या छोट्या गोष्टीमधून आपली काही लोकप्रियता वाढवायची नव्हती. परंतु एखादा माणूस जर इथं अध्यक्ष राहतो 10-10 वर्ष आणि सांगतो की नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचे घरात मी फोटो लावलेले आहेत आणि त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय बाहेर पडत नाही. आणि ज्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली कारखाना चालला, तुम्ही अध्यक्ष असताना कारखाना चांगला चालला आणि तुम्ही अध्यक्ष नसताना कारखान्यामध्ये अडचणी तयार होतात. हे जे दुटप्पी बोलणं आहे, हे दुटप्पी बोलणं लोकांच्या लक्षात येतं, त्यामुळं फार त्याला उत्तर देण्याची गरज नाही.
साहेब, एक शेवटचा प्रश्न. कारखान्याचं संचालक मंडळ वेगवेगळ्या विभागात फिरत असतं, त्यावेळेस एखादा कर्मचारी, एखादा कार्यकर्ता एखाद्याला भेटला तर तू देवदत्त निकमला का भेटला, उद्यापासून कामावर येऊ नको, असं व्हाईस चेअरमन त्यांच्यावर कारवाई करतात असा आरोप होतो. व्हाईस चेअरमन तुमच्या शेजारी आहेत.
असं आहे, असं कुठलाही प्रकार नसतो. उदाहरण द्यायचे जर विषय आले तर माझ्यासमोर तुम्ही माणसं उभी करा, त्यांना दाखवा की अशा पद्धतीने कार्यवाही व्हाईस चेअरमन साहेबांनी करायला सांगितलेली आहे. किंबहुना याच्या उलट मी सांगतो, लोकांमध्ये भावना असायची की माजी चेअरमन हे एखाद्याची टोपी वाकडी असली, एखाद्याने सॅल्यूट घातला नाही, एखाद्याने हात धुताना पाणी हातावर टाकलं नाही, रुमाल लवकर दिला नाही. हे माझं नाही मी सांगत हा, हे जनतेमधले चर्चा आहेत, तुम्ही विचारा. आणि लोक का त्यांनी जर लवकर जर हातावर पाणी टाकलं नाही, रुमाल दिला नाही, हा ते म्हणूनच मी सांगतो.
तुम्ही कोणाबद्दल म्हणता हे लोकांना कळतंय.
तर त्याच्यावर लगेच तो आला, गाडी आली, सॅल्यूट नाही मारला वॉचमनने, म्हणून त्या वॉचमनला बिचाऱ्याला एक दिवसाचा खाडा मांडायचा, अमकं करायचं तमकं करायचं, असे खूप.
शिस्त पाहिजे ना पण.
हा म्हणजे एखाद्याची वाकडी टोपी असली, एखाद्याने सॅल्यूट नाही मारला, ही काही शिस्त नाही. शिस्त असायला पाहिजे. शिस्त म्हणजे काय असायला पाहिजे? त्यांनी कामात केलेली कसूर, त्यांनी आपल्याला दिलेला एखाद्या कामगाराला काम दिलेलं आहे आणि कारखाना एखाद्या मी जर कारखान्यात आलो आणि मला सॅल्यूट मारला नाही म्हणजे हा काही त्याचा शिस्तीचा भाग नाहीये. असं ही हा हा त्यांनी त्याचं काम दिलेलं आहे, त्याचे काम करताना एखाद्या वॉचमनच्या हातून समोर चोरी झाली तर त्याच्यावर तुमची कारवाई झाली पाहिजे. एखादा कामगार काम करत असताना त्याच्या कामात त्यांनी कचराई केली तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. तर हे मी तुम्हाला का सांगितलं, हे पूर्वीच्या काळामध्ये होत होतं. आत्ताच्या काळामध्ये प्रदीप वळसे पाटील व्हाईस चेअरमन म्हणून काम करत असताना जर एखादा कर्मचारी काम कसूर करताना जर आढळला तर ते काम करतात, पण याच्याशी बोलला त्याच्याशी बोलला नाही, ह्या एवढ्या छोट्या विचारसरणीचे आम्ही लोक नाहीत. आणि मी तुम्हाला अगोदर सांगितलं, नामदार वळसे पाटील साहेबांचे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि आम्हाला अशा पद्धतीचा संकुचित विचार करायला साहेबांनी शिकवलेलं नाही.
साहेब, एक शेवटचा प्रश्न, तर विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, तुम्ही तालुकाभर फिरत असता, उमेदवार वळसे साहेब की पूर्वाताई?
नाही नाही, असं आहे, आम्ही तालुक्यात फिरत असतो. हा काय कारखान्याशी निगडीत जरी प्रश्न नसला तरी तुम्हाला क्लिअर कट सांगतो, मान्य नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, पूर्वाताई वळसे पाटील या उमेदवार नाहीत आणि मान्य नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब हेच ही निवडणूक लढवणार आहेत.
नाना, भीमाशंकर कारखान्याचे देवदत्त निकम अध्यक्ष होते, ते आता राष्ट्रवादी काँग्रेसचे एक मोठे पदाधिकारी. बाजूचा कारखाना घोडगंगा कारखाना, आज असं कोणाला नाव ठेवू नये, तिथं अवस्था काय झाली त्याच्यावर ब्रश शब्द काढत नाही आणि इथं तुमच्या कारखान्याबद्दल ते बोलतायत, त्यांचा बोलण्याचा हक्क आहेच, कसं पाहता?
असं आहे की चांगला प्रश्न विचारला तुम्ही. देवदत्त निकम स्वतःला खूप साखर कारखानदारीतले तज्ज्ञ समजतात आणि आज ते इथे संचालक आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ते पुणे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आहेत. अशोक पवार हे घोडगंगा सहकारी साखर कारखाना चालवतात. आता जर हा इतका हुशार माणूस आहे, जिल्ह्याचा कार्याध्यक्ष आहे, तर याचं ज्ञान जे एवढं नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा चेला म्हणून हा म्हणतो आणि ते तसंच आहे, ज्याला त्याला जे काही बाळकडू मिळालं ते नामदार वळसे पाटील साहेबांच्या कडूनच मिळालेलं आहे. आणि कारखानदारी सुद्धा शिकला ती नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी दिलेल्या संधीमुळेच देवदत्त निकम हा कारखानदारी शिकू शकला, अन्यथा शिकू शकला नसता. म्हणून ठीक आहे, चांगलं ज्ञान मिळालं, चांगलं काम केलं, त्याची त्याची मेहनत केली. परंतु माझं सल्ला आहे, घोडगंगा सहकारी साखर कारखाना हा सुद्धा शेतकऱ्यांचाच कारखाना आहे. तुम्ही विचारलेला प्रश्न आहे, तर त्यांनी बिचाऱ्यांनी बाबांनी अशोक पवार साहेबांना मदत करावी आणि तो घोडगंगा कारखाना हा आपल्या बुद्धीच्या जीवावर चांगल्या पद्धतीने फायद्यात आणावा, ही माझ्यातर्फे त्याला शुभेच्छा किंवा
हा टोमणा का सल्ला?
शुभेच्छा कम सल्ला. टोमणा मारायला आम्हाला तुम्ही, मी अगोदरच सांगतो, आम्हाला अशा पद्धतीचे टोमणे मारायला किंवा वाभाडे काढायला नामनीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी शिकवलेलं नाही. त्यामुळं तेच जे बाहेर कारखान्याच्या बद्दल या बोलतात, माझा सल्ला आहे, शेतकऱ्यांचा जर कैवारी असेल, खूप बोलतात ते, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतकऱ्याच्या बद्दल याला कैवारी आहे, अशा पद्धतीने जे देवदत्त निकम जे बोलतो, तर माझा त्याला सल्ला आहे की बाबा शेतकऱ्यांचा कैवारीपणा घे आणि जो घोडगंगा सहकारी साखर कारखाना आहे त्याच्यात थोडंसं लक्ष घाल की जेणेकरून तो फायद्यात येईल.
नाना, तुम्ही देवदत्त निकम चांगले मित्र राहिलेले आहेत, वळसे साहेबांच्या गळ्यातील ते ताईत होते, विश्वासू कार्यकर्ते होते. आता देवदत्त निकम यांच्यावर तुम्ही टीका करणं हरकत नाही, शेवटी वास्तव लोकांपुढे आलं पाहिजे. देवदत्त निकम ज्यावेळेस कारखान्याचे अध्यक्ष होते त्यावेळेस ते दशक्रियेला वगैरे बाहेर पडताना साहेबांचं नाव घ्यायचे, साहेबांच्या वतीनं श्रद्धांजली व्हायची. नंतर त्यांच्यात बदल झाला, तो एक भाग वेगळा. परंतु घरामधून बाहेर पडताना ज्यावेळेस ते त्यांच्या देव्हाऱ्यामध्ये त्यांचे आई वडील किंवा आजोबा, शेजारी साहेबांचा पण फोटो होता, ते साहेबांचं दर्शन घेऊन बाहेर पडायचे. ते नंतर असं म्हणाले की त्यांच्या गावची यात्रा असताना साहेब नेहमी आमच्या घरी यायचे, गावात यायचे, पहिल्यांदा आले नाही, मी साहेबांचा फोटो काढून आडगडीमध्ये ठेवला. त्यांचं हे प्रेम बेगडी का नेमकं काय सांगाल?
असं आहे, हा संस्काराचा भाग असतो. त्या बिचाऱ्यावर जे काही संस्कार जे झालेले आहेत तो त्या संस्काराप्रमाणे वागतो आहे आत्ताच्या काळामध्ये. आणि तुम्ही जे विचारलं तो बरोबर प्रश्न आहे किंवा ते शब्द बरोबर आहे. हे बेगडी प्रेम, बेगडी प्रेम याच्यासाठी की मतलबासाठी साहेबांचा फोटो घराच्या देव्हाऱ्यात लोकांना हे सांगायचं नसतं.
याला नौटंकी म्हणतात, शब्द बरोबर आहे?
बरोबर आहे, नौटंकीच आहे ती. कारण की असं आहे, तुमचं जे श्रद्धास्थान असतं, तुम्ही आई वडिलांच्या फोटोचं दर्शन घेता, देवाचे दर्शन घेता, असं काय जाहीर लोकांना सांगून फिरत नसता. ज्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये श्रद्धा आहे त्याच्याबद्दलचं आपण दर्शन घेतो, बाहेर पडतो, हे आई वडिलांचं दर्शन घेतो, आई वडिलांची सेवा करतो. हे सांगण्याची जी नौटंकी आहे ही देवदत्त निकम याची खूप जुनी आहे. आणि तुम्हाला दुसरं एक सांगतो, माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांची आणि देवदत्ताची कधी तुलना होऊ शकत नाही. आता हे फोटोचाच तुम्ही प्रश्न साधा विचारला, मला सांगा, माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब हे पवार साहेबांना आपले गुरु मानतात किंवा पवार साहेबांनी साहेबांना घडवलेलं आहे. कुठल्याही परिस्थितीत साहेबांचे काही आज थोडासा जो विषय पक्षांतराचा, पक्षांतर झालेलं नाही, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे आहे ते साहेब तिथंच आहेत.
जे काय झालं ते
परंतु आजही या कार्यालयात आपण बसलोय, कार्यालयात तुमच्या मागे बघा पवार साहेबांचा फोटो दिसतोय तुम्हाला.
आहे जे
आजही पवार साहेबांचा फोटो कुठल्याही कार्यालयातून आम्ही काढला नाही. त्यामुळे पवार साहेबांचे आम्ही सगळे कार्यकर्ते मानणारे कार्यकर्ते आहोत. शेवटी वैचारिक मतभेदातून ज्या काही गोष्टी घडल्या असेल त्या भाग वेगळ्या आहेत. म्हणजे याचा अर्थ वळसे पाटील साहेबांनी पवार साहेबांचा फोटो बघा काढला आणि आडगळीत टाकला असं झालंय का? हे सुसंस्कार, ज्याच्यावर संस्कार झालेले आहेत, चांगले संस्कार ज्याच्या आई वडिलांनी घडवलेले असतात, तो संस्कारी माणूस अशा पद्धतीने वागत नाही. आता मला देवदत्त निकमच्या आई वडिलांच्या संस्काराबद्दल बोलायचं नाही, परंतु त्याच्यावर जे काही इतर कोणाचे जे संस्कार, त्याचे आई वडील चांगल्या संस्काराचे होते बीच आहेत, परंतु त्याच्यावर जे काही एखादा कांदा असतो ना, त्याला जर नासका कांदा जर एखादा ढिगला एखादा नासका कांदा
ढिगात एखादा कांदा असतो, हे तुम्हाला तो नासका कांदा हे आता कळलं.
नाही नाही, समजून घ्या, एखादा ढिगल्यातला नासका कांदा असला तर तो बाकीचे कांदे सडवतो. कदाचित देवदत्तला सानिध्यामध्ये असा कुठला तरी नासका कांदा आला असेल, त्याच्यामुळे देवदत्त निकम बिघडलेला दिसतोय. परंतु शेवटी माझं असं म्हणणं आहे की त्यांनी कसं वागावं कसं वागू नये हा त्याचा भाग आहे. जनतेला हे सगळं काही कळतं, जनता नौटंकी जी आहे ती सगळी समजून घेते आणि त्याचं जे काही उत्तर आहे ती जनता योग्य वेळेस देत असते.
साहेब, आता देवदत्त निकम साहेबांच्या सोबत अनेक वर्ष होते, साहेबांमुळे ते घडले किंवा देवदत्त निकम यांना, साहेबांनाही पण देवदत्त निकम यांचा फायदा झाला असेल, त्यांना आताच वळसे पाटील वाईट दिसायला लागले, काय त्याचं कारण असू शकतं?
मोठं दुर्दैव आहे. तुमचा प्रश्न चांगला आहे. देवदत्त निकमला कारण पाहिजे ना. आता वळसे पाटील साहेबांनी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की पवार साहेबांना किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमधून पवार साहेबांच्या बरोबर न जाण्याच्या संदर्भातल्या, त्या जगजाहीर आहेत आणि त्या स्वतः साहेबांनी सांगितलेल्या आहेत. आणि जे केवळ पाण्याचा जो प्रश्न होता त्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भात जी भूमिका वळसे पाटील साहेबांनी घेतली ती 30-35 वर्षे वळसे पाटील साहेबांनी जे या तालुक्यासाठी तळहाताच्या फोडाप्रमाणे हा तालुका जपला, त्या तालुक्यातलं पाणी बोगद्याच्या रूपाने जात असेल आणि त्याच्या संदर्भातला जर उद्या जर बोगदा कुठल्या उंचीवर करायचा, काय करायचा याच्यावर खूप उहापोह झाला. आणि त्याच्यानंतर मी सहज काही काही वेळेस आहे ना मतदारसंघात फिरत असताना विचारतो, लोक सांगतात की वळसे पाटील साहेब हे मानसपुत्र,
मोठ्या साहेबांचे, पवार साहेबांचे.
पवार साहेबांचे मानसपुत्र असं सांगतात. मी सहज लोकांना विचारतो, तुमचं म्हणणं बरोबर आहे, तुमच्या घरात नातू आहे का? मी सहज विचारतो लोकांना, तर लोक म्हणतात आहे. मी त्यांना विचारलं, आजोबाचं प्रेम नातवावर जास्त आहे का मुलावर? तर लोक साहजिक उत्तर देतात नातवावर. आता इथं हेच घडलं. पवार साहेबांचा जरी मानसपुत्र म्हणून जरी संबोधलं गेलं असलं तरी मधल्या काळामध्ये रोहित पवार जे नातू होते त्यांच्या प्रेमापोटी जे पाणी जायला पाहिजे होतं, साहेबांचा विरोध नव्हता, परंतु तरी सुद्धा त्याचा फक्त एक बोगद्याचा प्रश्न होता की तो बोगद्याचं पाणी कुठल्या लेवलवरून जायचं. शेवटी साहेब नेहमी सांगतात, पाणी हे काही निसर्गाची देण आहे, ही काही कुणाचं मालमत्ता नाही आणि ते देण्याबाबत काही विरोध नव्हता. फक्त हे लोकांना पटत नव्हतं की अजूनही लोक असं सांगतात की पाण्याच्या प्रश्नासाठी पवार साहेबांना साहेब कसे सोडू शकतात? मला एक सांगा, साहेबांना ना कुठली ईडीची नोटीस, ना कुठली इन्कम टॅक्सची नोटीस, ना कुठली सीबीआयची नोटीस आलेली आहे, कुठल्याही नोटिसा नाही. आणि ह्या नोटिसा काय की झाकून राहत नाही. जर कुठलीही नोटीस जर एखादी आली असती तर ती पब्लिक डोमेनमध्ये असते, ती लगेच जाहीर झाली असती. तशी कुठलीही नोटीस नसताना केवळ ह्या पाण्याच्या प्रश्नासाठी साहेबांनी सोडलं किंवा थोडासा दुरावा तयार झाला, परंतु लोकांना हे थोडंसं मधल्या काळात पटत नव्हतं. परंतु तुम्हाला एक माहिती आहे, बाळासाहेब थोरात यांनी एक परवा पत्र लिहिलं आणि ते कोणाला लिहिलं? माननीय नामदार देवेंद्र फडणवीस.
सोशल मीडियावर व्हायरल पण झाला.
सोशल मीडियावर ते पत्र व्हायरल झालं. त्याच्यात त्यांनी काय लिहिलं की जी मीटिंग माननीय नामदार फडणवीस साहेबांनी लावलेली आहे ती मीटिंग रद्द करावी, कारण त्या मीटिंगमध्ये जो विषय होणार आहेत पाण्याच्या प्रश्नासंदर्भातले, तर ते विषय नगर जिल्ह्यावर अन्यायकारक आहेत. अशा पद्धतीचा म्हणजे याचा अर्थ काय होता की साहेबांनी जी भूमिका घेतली ती भूमिका पाण्याच्या प्रश्नासाठी होती, हे त्याच्यातून जगजाहीर झालेलं आहे. त्यामुळं हा जो काही सगळा आपण जो काही प्रश्न विचारला तर साहेबांच्या बाबतीतली जी भूमिका आहे ती असती असती हळूहळू लोकांना पटायला लागलेली आहे. साहेबांच्या जे म्हणणं आहे, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या बद्दलचा दुरावा हा अजिबात नाही, पण थोडंसं जे पाठबळ आतापर्यंत पवार साहेबांचंच पाठबळ आम्हाला मिळालं, परंतु जे पाठबळ पाण्याच्या प्रश्नासंदर्भात जे मिळायला पाहिजे होतं ते पाठबळ न मिळाल्यामुळं साहेब थोडेसे, कारण की जर पवार साहेबांचंच पाठबळ जर नाही मिळालं तर कुणाकडे पाहायचं? त्यावेळेस जलसंपदा मंत्री कोण होते? जयंत पाटील साहेब होते. जर पवार साहेबांनी पाठबळ नाही दिलं तर जयंत पाटील साहेब कशा पद्धतीने साहेबांच्या मागे उभे राहू शकत होते? नाही राहू. त्यामुळे ती थोडीशी एक अडचण झालेली आहे आणि काळाच्या ओघामध्ये ते सगळं जनतेच्या पुढे आलेले आहे आणि जनतेला ते पटायला लागले.
आपल्या सोबत होते भीमाशंकर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे आणि व्हाईस चेअरमन साहेब. एखादी संस्था उभी करणं सोपं असतं, चालवणं खूप अवघड असतं. टीका करणं सोपं असतं, प्रत्यक्षात काम करणं अवघड असतं. हे जे टिकोजीराव आहेत अशा पद्धतीने जर कारखान्याची बदनामी करत असेल तर दुर्दैव आहे. ज्या शेतकरी संघटनेचे अध्यक्ष जर दिशाभूल करत असतील, ऊसाची नोंद नसताना माझा ऊस तोडत नाही असं सांगत असतील, ते दुर्दैव आहे. या कारखान्याचे 10 वर्ष अध्यक्ष राहिलेले देवदत्त निकम सुद्धा जर कारखान्याची बदनामी करत असेल तर ते सुद्धा योग्य नाही. हिंमत असेल तर काही मुद्द्यांवर समोरासमोर चर्चा करायला हवी. जर तुम्ही कारखान्याची उधारी थकवत असाल आणि आम्हाला बेन देत नाही, बाकीच्या सुविधा देत नाही असं म्हणणं दुर्दैव आहे. माऊलीजी डोमे, कारखान्यावर या, समोरासमोर चर्चा करा, वास्तव लोकांपुढे जाणं गरजेचं आहे. दिलीप वळसे पाटील या कारखान्याला अतिशय तळहाताप्रमाणे जपतायत. जे वास्तव आहे ते लोकांपुढे यायला हवं. वळसे पाटील यांची मुलगी विधानसभेची निवडणूक लढणार नाही, परंतु दिशाभूल करण्याचा जर प्रयत्न होत असेल तर योग्य नाही. दिलीपराव वळसे पाटील यांनी गेली 35 वर्ष आंबेगाव तालुक्याची सेवा प्रामाणिकपणे केलेली आहे. दुर्दैवाने चुकीची दिशाभूल करून मतं मिळवण्याचा प्रयत्न करत असतील तर आंबेगावकर सुज्ञ आहेत. मतदारांनो, जे योग्य आहे ते चांगलं घ्या. भीमाशंकर कारखाना पारदर्शकपणे सुरू आहे. ऊसाला बाजारभाव चांगला देतोय. बाजूच्या कारखान्याने बाजारभावाची स्पर्धा लावली, त्यांच्यापेक्षाही बाजारभाव चांगला दिलेला आहे. जे वास्तव आहे तुमच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Bhimashankar.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.